परळी शहरामध्ये मात्र शरद पवार यांची खूप मोठी सभा झाली. मात्र याच ठिकाणी त्यांनी मात्र कृषीमंत्री धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं आहे. कारण की मंत्री धनंजय मुंडे यांना पराभूत करा आणि राजेसाहेब देशमुख यांना विजय करा असं आवाहन मात्र राष्ट्रवादीचे सर्वस्व शरद पवार यांनी यावेळी केलं आहे. कारण की ते म्हणाले की सध्या पक्ष म्हणून काही संकट आले आहे, अनेक अडचणी आहेत, राजकीय पक्ष उभा केला आहे, तसंच काही लोकांनी पक्ष फोडण्याचं काम देखील केलं आहे. त्यांच्यामध्ये तीन लोक प्रामुख्याने होते. राष्ट्रवादीमध्ये अंतर वाढवणारे, सहकार्यामध्ये तसेच गैरविश्वास वाढवणारे हे तीन लोक होते. त्या तीन लोकांमध्ये कोण आहेत हे मी सांगण्याची आवश्यकता नाही. ज्यांनी पक्ष फोडला, ज्यांची ज्यांनी पक्ष फोडला, ज्यांनी समाजामध्ये अंतर वाढवायची भूमिका घेतली, ज्यांनी बीड जिल्ह्याचे आदर्श उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, अशा व्यक्तीला उद्याच्या निवडणुकीमध्ये पराभूत करा आणि राजेसाहेबांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा, असं देखील यावेळी शरद पवारांनी जनतेला आवाहन केलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये परळीकर काय निर्णय घेतील याकडे मात्र आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.